नमस्कार मित्रांनो, मी अक्षय गायकवाड. चला निघू या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आता मी फक्त बॅटिंग करणार कारण मला बॉलिंग करता येत नाही. माझा मित्र अक्षय गायकवाड याचा मला दुपारी 2 वाजता कॉल आला आणि मला म्हटलं की आपण आज क्रिकेटचा प्लॅन करायचा का?
तर मित्रांनो, अक्षयनी दिघीमध्ये एक टर्फ आहे, तो 2 तासांसाठी बुक केलाय, संध्याकाळी 8 ते.
माझा पहिला ब्लॉग आहे. आज एडिटला बसलेलो, अक्षयचा फोन आला, आज आपण संध्याकाळी क्रिकेट खेळायला चाललोय म्हणला.
आम्हा सर्वांना आज क्रिकेट खेळायची इच्छा झालेली आहे.
चलो चलो, काय हरकत नाही. चिडा किती चिडायचं मित्रांनो.
मी गजेंद्र, जस्ट ऑफिसमधनं निघालो मी. आता मी चाललोय दिघीला क्रिकेट खेळण्यासाठी.
मी राहतो चिंचवडला ॲक्च्युली. मला असं वाटलं की रावेत किंवा सांगवी आमचं जे मेन लोकेशन आहे जिथं आम्ही कायम भेटतो त्या लोकेशनला असेल, तर त्या भाऊंनी बुक केले दिघीला. तर इथून दिघी आहे 18 किलोमीटर.
अक्षयनी काही मित्रांना सांगितलंय, मी काही मित्रांना सांगितलंय आणि आम्ही आज 8 वाजता टर्फला चाललोय फायनली क्रिकेट खेळायला.
3 जण सांगवीमध्ये राहतात, मी चिंचवडला राहतो आणि हा एकटा दिघीमध्ये राहतो.
मी आलेलो आता, चप्पल सोडलेली आहे मी आता. हे भोसरीचा रोड जिथं ब्रिज संपतो तिथे येऊन थांबलेलो आहे मी. लाईक मेंबर येतोय समीर सकपाळ.
चिडायला लागले, रन निघत तर तिकडे लागले बघा.
खूप थकलोय पण तरी क्रिकेट खेळायचंय.
आउट झालाच बोल काहीतरी.
हा क्रिकेट खेळायचंय कारण की कोणता तरी खेळ हा खेळला पाहिजे. हा खेळ आरोग्यासाठी चांगला असतो.
मला बहुतेक 15-20 मिनिट लेट होईल.
चिंचवडच्या ट्रॅफिकमधनं दिघीमध्ये.
हे फक्त आपण क्रिकेट नाही खेळायला चाललो, तिथं काहीतरी अवॉर्ड्स वगैरे पण आहेत जर जिंकलं तर.
आमच्या सोसायटीमधील धडाडीचे कार्यकर्ते आलेले आहेत.
पण फ्रीमध्ये खेळायला मिळणार आहे म्हणून मी चाललोय, नाहीतर एवढ्या लांब मी गेलो पण नसतो.
काय म्हणतो,
चला निघू.
लवकरात लवकर पोहोचायचंय कारण 2 तासातला एक एक मिनिट माझ्यासाठी महत्वाचा आहे.
गुगल मॅपने आम्हाला चुकीच्या दिशेने आणलंय. आता गाडी आम्ही अशा प्रकारे फायनली आम्ही इथूनच माघारी गेलो.
8:30चं बुकिंग होतं, सॉरी माफ करा, 8चं बुकिंग होतं. 8चं किती वाजलेत? 8:22. ते उलट दिसतंय पण 8:22 झाले तरी पब्लिक नाही. आम्ही 3 सरदार खान येऊन थांबलो इथं, अनिकेत, मी, गजू.
तर मित्रांनो, खूप कष्टानंतर, खूप ट्रॅफिकनंतर आज पोहोचलेलो आहे आम्ही.
मी ते आले आत्ताशी 8:30ला.
आता मी फक्त बॅटिंग करणार कारण मला बॉलिंग करता येत नाही.
मग काय फक्त बॅटिंग करणार का तू?
2-2 6.
अरे बॉल होता ना रे, 3 बॉल झाले ना रे सोपान. नो बॉल, मार मार, नो बॉल, मार मार, नो बॉल. पळ रे, पळ पळ रे, पळ रे, पळ.
चलो चलो, काय हरकत नाही. चिडा किती चिडायचं मित्रांनो.
Ball 13 run. Wow, shot आहे.
घे गजू, सावकाश घे. बस एकच एकच एकच.
2 ओव्हर पूर्ण, 3 बॉल 14 रन. वाईट बॉल आहे. 4 बॉल 10 रन या ठिकाणी, 4 बॉल 10 रन झालेले आहेत अशा ठिकाणी. 4 बॉल 14 रन, 15 रन. शॉट आहे, शॉट आहे.
मस्त रे, सावकाश सावकाश घे.
16, 3 ओव्हर पूर्ण या ठिकाणी. 3 ओव्हर पूर्ण आणि 16 रन झालेले आहेत.
एकदा परत
गेला असता, काढला बॉल.
मी आलेलो आता, चप्पल सोडलेली आहे मी आता. तुम्ही बघा आता फक्त, बघा फक्त आता, लक्ष ठेवा. बघा फक्त आता, लक्ष ठेवा. बघा फक्त आता, लक्ष ठेवा.
शूट झालंय का?
बॅट नाही, हे अशी सोडून दिली. व्हिडिओ आहे का? हे शूट झालंय का? व्हिडिओ आहे का? हे शूट झालंय का?
चल.
फक्त राहू दे. I I अक्षय कॅप्टनला विचार. अक्षयच्या टीम मधला गज्जू इन्फ्लुएन्सर तो रडकाय चिडतोय, त्याला सांगून याचा कॅमेरामॅन. ए भाऊ, ए भाऊ. या ठिकाणी आमच्या टीमचा एक 6 किंवा 4च ह्यांना दणून दणून 6 किंवा 4च या ठिकाणी काहीतरी जादू करू शकतो.
हा मलिंगा बॉलरला समजावा काहीतरी.
बॉलर नीट बॉल टाक.
ए मागाय बॉल मागाय.
चिडायला लागले, रन निघत तर चिडायला लागले बघा.
ये लवकर, एकच दे, एकच दे.
ओय.
4 रन पाहिजे.
आम्हाला किती किती रन आहेत
तीन रन करायचे, 3 रन, 3 रन करायचे.
या ठिकाणी? 9 बॉल आणि 3 रन करायचे आम्हाला.
हा हा बरोबर, 2 रन करायचे, 2 रन. एक वाईट होता.
त्या कॅप्टनची हालत तुम्ही बघू शकता, पळापळी चिडचिड किती वाढली आहे.
पळताना धरले मला इथं.
नाही नाही, बॅटला नाही, रन नाही, बॅटला नाही.
ए 2 रन 3 पाहिजे.
ओव्हर संपल्या. टाकू का? 2 रन करायचे.
टाकू का?
6 बॉल 2 रन.
6 बॉल 2 पाहिजे.
आउट झालाच, बोल काहीतरी.
झालो आउट.
पाहिजे ह्या प्लेअरची तोंड तुम्ही बघून ठेवा, बघून ठेवा.
काय नाही, आता माझ्यावर जिंकले.
या कॅप्टनचा चेहरा बघा या ठिकाणी.
हार जीत होतच राहते, हारल्यानंतर तर जीत होऊ शकते. आम्ही हारलो म्हणून ते जिंकले.
हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
असू द्या, चिडचिड करू नका.
असं करू शकता तुम्ही, असं तुम्ही घेऊ शकता.
अंडाम चिडचिड.
2 ओव्हर एक ओव्हर नीट जमली नाही खेळायला. शेवटी मी जिंकवली मॅच. तो टाकायचा बाईट आलाच पाहिजे ना एडिटर प्लीज.
दुसरी मॅच या ठिकाणी चालू झालेली आहे. पहिली मॅच आमची टीम जिंकली, अक्षयची टीम हारली. सगळ्याच प्लेयर्सनी ही मॅच जिंकवलेली आहे.
पहिली इनिंग जरा विचित्र खेळलो, पण जिंकवली मी. शेवटची रन मीच केली.
Yes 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 yes.
Editor please.
एक रन केला शेवटचा, त्यांनी मॅच जिंकलेली आहे.
अरे आपण थोडस सिंपल बॉल टाकतो.
आता पहा फक्त.
नको नको. दुसऱ्या पहिल्यांदा हारून कसं वाटतंय?
अरे हारकर जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
पण तू बाजी करणार ना भाई, तू बाजिंदा आहे.
हम जीते.
पोहोचला पोहोचला. सगळे
आमच्या सोसायटीमधील धडाडीचे कार्यकर्ते आलेले आहेत, उशिरा का होईना पण आलेले आहेत. या ठिकाणी हे सुद्धा धडाडीचे कार्यकर्ते आलेले आहेत, हे दिसत नाहीत तरी आलेत.
गंभीर चर्चा करा काहीतरी रंगीन.
दे एकच दे बाई, फोर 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 चालले.
चुकून मित्रांनो फोर गेलाय, पण याच्या पुढे नाही. आता कशी टंग मारली त्यांची बघा. अरे एमडी होता मध्ये भावा.
फक्त काय करा, दुसरी मॅच आहे आणि जिंकायला यांना 50 रन आहे, तर तुम्ही जा आणि फक्त एकदा कॅप्टनचं तोंड बघा.
थांब ना, उचलून गेला आहे.
डायरेक्ट.
ऍक्शन.
एका ओव्हरमध्ये 3 सिक्स मारलेत मी, तरी पण मॅच काही जिंकू शकलो नाही, कारण की 50 रन काढायचे होते. 3 ओव्हर खाल्लेत भाऊंनी आणि शेवटची ओव्हर काय कुठे गेला हा बॅटिंगच दिली नाही मला. 1 रन काढायचा पहिल्या ओव्हरमध्ये, ओव्हर खाऊन घ्यायचा.
3 जण अजून ऍड झाले टीम मध्ये. पहिले होते 5, आता झाले 3. 8 आणि 8 16 जणांची या ठिकाणी मैफिल मॅच रंगलेली आहे. सगळीकडचे 8 जण आहेत आपण आज.
लगातार 2 वेळा आम्ही हरलेलो आहे, तिसऱ्या वेळेस पण आम्हाला हारायची इच्छा आहे. बघू यांच्या मनात काय.
असू दे.
लय चिडाचिडी चालू आहे पोरांची. यावर एक तरी विकेट काढणार आहे मी बघा. भीती.
चिडक्या, खरं सांग. 5, 5, एक वाईट आहे.
या ठिकाणी समीरने जवळपास 70-80 सिक्स मारलेले आहेत आणि 70-80 सिक्स मारल्यानंतर खरं खरं 5 सिक्स मारले,
खरं खरं सांग, खरं खरं सांग.
बाळा
आता शेवटचे 2 सिक्स मारलेत निताला मारले 2 सिक्स.
5 सिक्स, आणि आम्ही मॅच जिंकलेलो आहे.
असू द्या, एखादी मॅच जिंकली पाहिजे. जिंका, काय हरकत नाही.
पण एवढं हारलाय तू, 2 ओव्हर ठेवून जिंकलेली मॅच.
हरलेल्याचा चेहरा दाखवा पटकन, क्लोज झूम करा.
मॅच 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 जिंकलेले आहेत, एक मॅच जिंकलेले आहेत, 2 मॅच हारून कसं वाटतं सांगा?
हे बघा, ह्याला
ठरवून आम्ही ठरवून जिंकू दिलेली आहे.
विषय टाळला.
एक मॅच जिंकून भारी वाटतं, विषय संपला.
ह्याला मी 1 सिक्स मारलाय.
त्याला आउट मीच काढलाय.
असंच क्रिकेट खेळत राहू इथून पुढं पण आम्ही, कारण खूप मजा येते क्रिकेट खेळून.
बऱ्याच दिवसांनी खेळून आमच्या नाटकाच्या टीमसोबत परत आपण या सॅटर्डे संडे दरवेळेला खेळत जाऊ.
मजा आली आणि तुम्ही पण कधीतरी खेळत राहा. काय हजार
हारलं, दोनच मॅच हरलो, बाकी सगळे जिंकलं. Thank you.
मस्त मजा आली. पहिले दोन मॅच हरलो, नंतरचे दोन मॅच दणदणीत विजय आमचा.
पहिल्या दोन मॅच दणदणीत हारलेले आहेत.
इथून पुढे येणार नाही.
इथून पुढे आता कधीच येणार नाही, कारण की मला बॅटिंग भेटली नाही. या ठिकाणी भरपूर मजा आलेली आहे आम्हाला खूप. दिघीमध्ये टर्फ बनलेलं आहे, छान झालेलं आहे आणि मजा येते. ते मोठं टर्फ आहे. तर या मित्रांनो, विजिट करा एकदा.
क्लोज घ्या, मॅन ऑफ the मॅचचा क्लोज घ्या.
धडपडत गुडघ्या पळत राहून काढलेले.
चला निघू आता, हारलेले ते सगळे मॅच. बघा तो गाडी घेतो.
सगळे आउट झाले, एक ना एकटा मी प्लेअर खेळत होतो. तसाच हिट मारला बघितला. मॅन ऑफ the match आजचा मी आहे, कोणाला पण विचारा.
मी तुम्हाला सांगितलं, दोनदा ते जिंकले, दोनदा आम्ही जिंकलो.
या तर चांगला आहे, मजा येते मित्रांसोबत वेळ घालवायला.
या भाईनी मला सांगितलं ट्रॉफी आहे, आयोजकांनी ट्रॉफी ठेवलेली आहे आणि मॅचेस आहेत प्रॉपर.
ह्यांना जिंकलेलं आहे नंतरची गोष्ट आहे, खूप फरकाने जिंकलो ही महत्वाची गोष्ट आहे. किती रनांनी जिंकलो आपण?
46 काहीतरी.
म्हणलं कोण आहेत काय आहेत, माझी प्रॅक्टिस नाही काय नाही, पहिल्यांदा खेळणार आहे 15 वर्षातनं.
फुल कॉन्फिडन्स आलाय पाहिजे नाही का?
हा ना, मी
फुल कॉन्फिडन्स चप्पलवर आलाय तो.
4 ओव्हर मध्ये मॅच जिंकवली.
व्हिडिओ मध्ये कळणारच नाही मित्रांनो.
ट्रॉफी खेळायला असं जातो कर तू.
हा चप्पल, अरे ते पण ह्यांनी सांगितलंय. अक्षयने फोन केलाय, अक्षय चप्पलवर येणार आहे, तू पण चप्पलवर ये. आणि सगळी शूज घालून आलेले आहेत बघा.
चौकात मारामारी
46 रन आलत्या.
तुमचे 38 झाले होते आणि जिंकायला 59 होते.
असे फटाफट मारले त्यांना 6.
किती? 30 30.
4 ओव्हर, 4 ओव्हर, 4 ओव्हर मॅच जिंकवली.
आणि आम्ही 50 केली होती ना, 50 50 केली होती ना आम्ही त्यावेळेस किती 12 रन आउट झाला, ऑल आउट झालं होतं भाई.
मीच 2 सिक्स मारून.
तर असो, विषय काय, सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी कामं करतात वेगवेगळ्या टाईममध्ये, पण सगळे एकत्र आले. ऑलमोस्ट 15 जण एकत्र आले आणि आम्ही खूप दिवसांनी खूप क्रिकेट खेळलो. तर लय मजा येते. तुम्ही पण असंच मित्रांसोबत क्रिकेट खेळा. तुम्हाला जी गेम आवडते, जे स्पोर्ट आवडतं ते खेळा, पण खेळा, मजा येते.